नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला घरच्या घरी घट्ट असं दही कसं बनवायचं ते करून दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. अर्धा लिटर दूध मी गरम करून घेतलेलं आहे आणि ते कोमट करून घेतलेलं आहे. दूध हाताला सोसवेल इतकं कोमट करून घ्यायचं आहे. मी इथे एक चिनी मातीची बरणी घेतली आहे. दही लावताना चिनी मातीची बरणी किंवा काचेची बरणी किंवा प्लॅस्टिकची बरणीही तुम्ही घेऊ शकता, पण शक्यतो चिनी मातीची किंवा काचेची बरणी घेतली तर त्यामध्ये दही अधिक छान होतं. किंवा तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये सुद्धा दही करू शकता, ते तर खूपच छान लागतं. मातीचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्ही अवश्य दही करून बघा, ते सुद्धा खूपच छान लागतं. आता या बरणीमध्ये आपण दूध टाकून घेऊया. मी इथे दूध साई सकट वापरलेलं आहे. तुम्हाला साई घालायची नसेल तर तुम्ही काढून ठेवू शकता. आता यामध्ये दह्याचं दोन चमचे विरजण घालूया. विरजण मी घरी केलेल्या दह्याचंच वापरलेलं आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही विकत आणून टाकू शकता. आणि आता हे व्यवस्थित दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावर एखादं कापड ठेवायचं आहे, म्हणजे त्यामध्ये बारीक बारीक जंतू, चिलटं वगैरे जात नाही. आणि याच्यावर झाकण ठेवूया. माझ्या बरणीचं झाकण फुटलेलं आहे, त्यामुळे मी इथे स्टीलचं झाकण ठेवलेलं आहे. आता ही बरणी एखाद्या उबदार ठिकाणी ठेवायची आहे. उन्हाळ्यात दही पटकन तयार होतं, सहा सात तासात दही तयार होतं, परंतु हिवाळ्यामध्ये दही करण्यासाठी पंधरा सोळा तास लागू शकतात. हिवाळ्यात तुम्ही त्यावर एखादं मोठं पातेलं झाकण ठेवू शकता, त्यामुळे ऊब तयार होऊन दही लवकर तयार होतं. आता हे दही मी रात्रभर रेस्ट करण्यासाठी ठेवणार आहे. सात आठ तास झालेले आहेत. आता आपण हे दही उघडून बघूया. बघू शकता, घट्ट असं दही तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला चमच्याने काढून दाखवते. बघू शकता, मस्त असं घट्ट दही तयार झालेलं आहे. उन्हाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीने नक्की असं घट्ट दही करून रोजच्या रोज फ्रेश दही खाल्लं तर ते आरोग्यासाठी खूपच चांगलं असतं. किंवा तुम्ही यामध्ये पाणी घालून ताक बनवून पिऊ शकता. तुम्ही अशा पद्धतीने नक्कीच हे घट्ट असं दही तयार करून बघा, खूपच छान होतं. मी सांगितलेल्या पद्धतीने नक्की करून बघा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.